इचलकरंजीच्या शिरपेचात मानाचा तुरा, सोहम स्पोर्ट्सची जीनत मोमीन व संघाला मिळाले तिसरे स्थान. इचलकरंजी येथील सोहम स्पोर्ट्सच्या टीमने हैदराबाद येथे झालेल्या अडुसष्टवी राष्ट्रीय शालेय योगासन चौदा वयोगटातील मुलींची स्पर्धा नऊ जानेवारी ते अकरा जानेवारी या कालावधीत हबसीगुडा येथील सेंट जोसेफ स्कूलमध्ये संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये देशभरातील खेळाडू सहभागी झाले होते. खेळाडूमध्ये चुरशीने स्पर्धा झाली. यामध्ये दिल्ली संघाने अव्वल स्थान पटकावला व पश्चिम बंगाल संघाने दुसरा स्थान मिळवला व महाराष्ट्रातील इचलकरंजीमधील संघाने तिसरा स्थान पटकावला. यामध्ये नीरल वाडेकर यांनी तीनशे चोवीस गुण तर आर्या सपाटी यांनी तीनशे पंधरा गुण व निसर्गा भगत यांनी तीनशे गुण व जीनत मोमीन यांनी दोनशे सत्याऐंशी गुण व प्रतीक्षा रेडे यांनी दोनशे चौऱ्याहत्तर गुण असे एकूण बाराशे सत्तावीस गुण मिळवून तिसरा स्थान पटकावला. इचलकरंजीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला व जीनत मोमीन याच्या सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी इचलकरंजी येथील भोंडेमाळे आल्यानंतर सर्वांनी त्याचे जल्लोषात स्वागत केले. वाजत गाजत, फटाके फोडत व फुलांचा वर्षाव करत जीनतचे स्वागत करण्यात आले व त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्याचे कौतुक केले. तर आई तबस्सुम मोमीन व वडील रियाज मोमीन यांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद यावेळी ओसंडून वाहत होता. तर एक टीमसाठी सोहम स्पोर्ट अकॅडमीचे निलेश कागिलकर सर व त्याचबरोबर वडील रियाज मोमीन, चुलते फिरोज मोमीन व आई तबस्सुम मोमीन याचे मुलीला मार्गदर्शन मिळाले. तर यावेळी आजी रजिया मोमीन, सानिया मोमीन, शबनम मोमीन, नजमुन महेंद्रगी, संगीता परीट, शकीला दाडीवाले, ऐश्वर्या चिखलकर, सुवर्णा कुमठेकर, निलोफर मेहंदरगी, शकीला मोमीन, अज्जा दिलावर मोमीन, युसुफ मोमीन, विनोद परीट, बाळू मुजावर, नझीर मेहंदरगी, बाळू कडतारे, संजय परीट, साहिल खान, असलम दाडीवाले, रमजान मोमीन, बाबू परीट, दत्ता बुचडे, फिरोज मोमीन यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.
Ichalkaranji शहरी वस्त्रनगरी ही कष्टकरी कामगार वर्ग आणि सर्वसामान्यांची नगरी आहे. पुऱ्या भारतामध्ये इचलकरंजी मँचेस्टर इचलकरंजी मँचेस्टर म्हणून ओळखलं जातं. या वस्त्रनगरीमध्ये असणारे सर्व कामगार से कामगार आणि वैपणीवाले, कारखानदार, व्यापारी आणि वेल्डिंग करणेवाले आणि जे काही इतर यंत्रमाग धंद्यामध्ये यंत्रमाग कामगार म्हणून काम करणारी जी मंडळी आहेत, त्या याच्यामध्ये मुलांना चांगल्या प्रत्येक पद्धतीने शिकवायचं आणि मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं. शिक्षणाबरोबर त्यांना व्यायामाची आवड असली पाहिजे, कुठल्या तरी खेळाची आवड असली पाहिजे. म्हणून झीनत मोमीन याला त्याचे वडील रियाज मोहम्मद मोमीन आणि त्यांचे चुलते फिरोज मोमीन आणि त्यांच्या सहकार्याने त्यांचे योग गुरु जे आहेत ते निलेश गायगिरकर त्यांचे गुरु असून सातत्याने गेली चार वर्षे त्यांनी सराव करतात, सराव घेतात, व्यवस्थित वैयक्तिक लक्ष प्रत्येक मुलावर त्यांचं असतं. आणि म्हणून आज या इचलकरंजीमध्ये समुद्रामध्ये एक मानाचा शिरपेचाचा तुरा रवण्याचं काम जीनतने केलेलं आहे. नॅशनल चॅम्पियनमध्ये तिसरा नंबर टीमचा नंबर आलेला असून या ठिकाणी इचलकरंजी शहरामध्ये जे भूतपूर्व मुलं आहेत त्यांना स्फूर्ती देण्यासाठी, त्यांना उत्साह देण्यासाठी, त्यांना उत्तेजन देण्यासाठी वेगवेगळ्या संघटनाच्या वतीने त्यांचे सत्कार झाले पाहिजे, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम झालं पाहिजे. त्यामुळे मुलांना पुढं स्फूर्ती येते आणि त्यांना अंगामध्ये उत्साह निर्माण होतो. अशा पद्धतीचं जीनतने जे कार्य केलं ते फार कौतुक कौतुकास कौतुकास्पद असून इतर मुलांनी ज्या ज्या ठिकाणी यश मिळवलेलं आहे त्याही मुलांचा सत्कार मंडळाच्या वतीनं व्हावा आणि शासनाच्या वतीनं इचलकरंजी नगरपालिका असू दे किंवा भागातल्या नागरिकाच्या वतीनं त्यांचा सत्कार झाला पाहिजे असं मी व्यक्त करतो. माझं मत व्यक्त करून जीनतच्या पुढील भविष्यातील स्पर्धेसाठी आमच्या सर्वांच्या कुटुंबाच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द.